प्रत्येक सॉफ्टवेअरमध्ये लक्षात घ्या, मेन मेनू असतो, बरोबर? मेन मेनू असतो. मग त्या सॉफ्टवेअरचे मेन मेनू किती आहेत ते तुम्ही एका वहीवरती लिहून काढा. त्या मेन मेनूला तुम्ही ज्यावेळेस क्लिक करता, तुमच्या त्या नोटबुकवरती उतरून काढा आणि त्या सब मेनूला क्लिक केल्यानंतर काय ओपन होतं, काय फंक्शन ऍक्टिव्हेट होतं, हे तुम्ही संपूर्ण जेवढे काही मेनू असतील, सब मेनू असतील, सब सब मेनू असतील, त्यांचं फंक्शन तुम्ही तुमच्या नोटबुकवरती उतरून काढलं पाहिजे. म्हणजे तुम्हाला तुमच्या तुमची संस्था जे काही सॉफ्टवेअर वापरते त्याचं शंभर टक्के ज्ञान तुमच्याकडे येऊ शकतं. मी काय सांगितलं? Main menu, sub menu, sub sub menu आणि त्यांची फंक्शन हे तुमच्या वहीमध्ये लिहिले, राईट केलेले असले पाहिजे. दुसरा जो भाग पार्ट येतो रिपोर्टिंग पार्ट. त्या सॉफ्टवेअरमधून किती प्रकारचे रिपोर्ट प्रिंटआउट निघतात हे पण नॉलेज प्रत्येक कर्मचाऱ्याला असलं पाहिजे, प्रत्येक कर्मचाऱ्याला असले पाहिजे. ते रिपोर्ट येतात, ते बरोबर येतात का, का त्याच्यामध्ये काही बदल असायला पाहिजे का, हे तुम्ही तुमच्या मॅनेजमेंटला त्या ठिकाणी सांगितलं पाहिजे. ऑन पेपर तुम्ही लिहून त्या ठिकाणी त्यांना कळवलं पाहिजे, सीओला कळवलं पाहिजे. म्हणजे तुमच्यामध्ये संगणक चालवण्यामध्ये प्रगल्भता येऊ शकते. म्हणून तुम्ही जे सॉफ्टवेअर वापरता, संस्था जे सॉफ्टवेअर वापरते, त्याचं संपूर्ण शंभर टक्के ज्ञान तुमच्याकडे असलं पाहिजे. दुसरा जो संगणकीय ज्ञानाचा भाग आहे तो असा आहे का एक्सेल किंवा एम एस ऑफिस जे आहे, एम एस ऑफिसमध्ये किती प्रकारचे ऍप्लिकेशन असतात? एम एस ऑफिसमध्ये किती प्रकारचे ऍप्लिकेशन असतात? एक वर्ड, दोन एक्सेल, तीन पॉवर पॉइंट, चार
आउटलुक.
हा. म्हणजे एम एस ऑफिसमध्ये जे काही ऍप्लिकेशन आहे त्या ऍप्लिकेशनचं सुद्धा नॉलेज कर्मचारी वर्गाला असणं गरजेचं आहे. आता एम एस ऑफिसचा जर विचार केला वर्डचा, तर आपल्याला संपूर्ण पत्रव्यवहार जो लागतो तो टाईप करता आला पाहिजे. संस्थेला दैनंदिन कारभारामध्ये जे कामकाज करण्यासाठी पत्रव्यवहार करावे लागतात ते सगळे पत्रव्यवहार वर्डमध्ये आपण टाईप करू शकतो. नंतर एक्सेलमध्ये, एक्सेलमध्ये तुम्ही तर मास्टर असले पाहिजे. सगळी जी काही माहिती आहे संस्थेची रिपोर्टमध्ये ती जर एक्सेलमध्ये कन्वर्ट केली तर वेगवेगळे प्रकारचे रिपोर्ट तुम्हाला काढता आले पाहिजे.
जर आपले सीओने सांगितलं भायखळा ह्या एरियामध्ये राहणारे सभासद तुम्हाला सगळी लिस्ट पाहिजे, सभासदाची तुम्हाला काढून देता येईल. एक हजारापेक्षा कमी शेअर असलेल्या खातेदारांची यादी पाहिजे, तुम्हाला कमांड देऊन ती यादी त्यांना देता येईल. म्हणजे एक्सेल मध्ये तुम्ही कितीतरी प्रकारचे कमांड देऊन वेगवेगळ्या पद्धतीच्या माहिती त्या ठिकाणी तुम्हाला काढता आल्या. आणि एक्सेल मध्ये तुम्हाला जर एक्सपर्ट व्हायचं असेल तर सतीश टेक म्हणून एक युट्यूब चॅनल आहे, साताऱ्याचे सतीश नावाचे हे आहे, त्या युट्यूब चॅनल आहे सतीश टेक. म्हणजे बेसिक एक्सेलचं नॉलेज देतात, ऍडव्हान्स नॉलेज सुद्धा एक्सेलचं ते युट्यूब चॅनलवर देतात आणि मराठीमध्ये एकदम सुबक त्या ठिकाणी मी नेहमी सांगत असतो का सतीश टेक नावाचा युट्यूब चॅनल तुम्ही पहा आणि एक्सेल कसं त्या ठिकाणी कमांड द्यायचे, माहित्या कशा तयार करायच्या, त्याच्यामध्ये जर तुम्ही एक्सपर्ट झाले तर शंभर टक्के तुमच्या संस्थेमध्ये तुमचा मान त्या ठिकाणी वाढू शकतो. दुसरा भाग आहे वर्ड झालं पीपीटी, पॉवर पॉईंट. मी माझे सगळे लेक्चर जे आहे पीपीटी मध्ये घेत असतो. आता मुळूक साहेबांना मी विचारलं काय त्या ठिकाणी प्रोजेक्टर आहे का, ते म्हटले प्रोजेक्टर यदा कदाचित नसेल. मग मी पीपीटी किंवा माझा लॅपटॉप त्या ठिकाणी आणला नाही, पण आज पीपीटी वरती संपूर्ण हे जे काय आहे एकवीस सूत्र तुम्हाला पीपीटी वरती मी सांगितले असतील. मग तुम्ही डोळ्यांनी पाहता, कानाने ऐकता, बरोबर? या दोन्ही गोष्टी, दोन्ही तिन्ही गोष्टी एकाच वेळेस होतात आणि मग ते लेक्चर प्रभावी होतं आणि मग त्या कर्मचारी वर्गाला त्या ठिकाणी ते लागू होतं. म्हणून हे जे काही संगणकीय ज्ञान आहे हे स्वतः संस्था वापरत असलेलं सॉफ्टवेअर आणि एम एस ऑफिसमध्ये असलेले ऍप्लिकेशन हे तुम्हाला ज्ञात असले पाहिजे, त्याच्या त्याच्यामध्ये तुम्ही प्रभावीपणे काम केलं पाहिजे. आता मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे सेल्फ कॉन्फिडन्स हा कसा वाढवायचा, संभाषण कौशल्य कसं वाढवायचं, त्यासाठी तुम्हाला काही मोटिवेशनल स्पीकरची नावं देतो, तुम्ही ते लिहून घ्या, त्यांना फॉलो करा आणि मग तुमचं ते स्किल आहे, संभाषण कौशल्य किंवा सेल्फ कॉन्फिडन्स म्हणतो आपण, आत्मविश्वास हा बिल्ड होऊ शकतो. गणेश शिंदे हे मोटिवेशनल स्पीकर आहे, गणेश शिंदे यांना फॉलो करा. नंतर नितीन बालगुडे पाटील यांचे व्हिडिओ तुम्ही पहा.
नंतर नामदेवराव जाधव शिवाजी महाराजांवरती व्याख्यान देतात. नंतर प्रल्हाद वामनराव पै, प्रल्हाद स्पीक्स म्हणून त्यांचे व्हिडिओ आहेत, टोटल पॉझिटिव्ह व्हिडिओ आहेत, ते पहा. नंतर शिवाजीराव भोसले, प्राध्यापक शिवाजीराव भोसले यांचे व्हिडिओ तुम्ही पहा. नंतर सतीश फडके, मोटिवेशनल स्पीकर सतीश फडके यांचे व्हिडिओ पहा. नंतर माझे मोटिवेशनल स्पीकर आहेत डॉक्टर विवेक बिंद्रा, त्यांना फॉलो करा. डॉक्टर विवेक बिंद्रा यांचे जे काही स्पीच आहे, त्यांचं स्पीच आहे टोटल तुम्हाला मोटिवेट करतं, टोटल मोटिवेट करतं. आज मी तुम्हाला इकडे जातो तिकडे जातो, नाहीतर एखादा स्पीकर असा तर आता आहे इथे, चला याच्यावरच उभं राहून आपण पूर्ण लेक्चर देऊया, मध्ये एवढं प्रभावी नसतं वाटलं. पण माझे जे मोटिवेशनल स्पीकर आहेत त्यांच्या गाईडलाईननुसार माझ्या लक्षात आलं का जर आपल्याला प्रभावी बोलायचं असेल तर आपण थोडं स्टेजवरती थोडं इकडे तिकडे मूव्ह झालं पाहिजे, चाललं पाहिजे. मग असं सगळं काही शिक्षण हे जे काही मोटिवेशनल स्पीकर आहेत त्यांच्याकडून तुम्हाला मिळतं. अजून एक मोटिवेशनल स्पीकर आहे द्यायचे राहिले, कोण आहे मोटिवेशनल स्पीकर? एक नाव तुम्हाला सांगायचं राहिले, कोण आहे? येस, Madhukar Bodake, Yuva Sahakar Manch असं तुम्ही युट्यूबला तिथे टाईप करा. माझं नाव टाईप केलं तरी ते विविध प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला तीनशे व्हिडिओ तिथे भेटतील. आणि मग तुम्ही हे सहकाराचे व्हिडिओ असतील, इतिहासातले व्हिडिओ असतील किंवा प्राध्यापकांचे व्हिडिओ असतील किंवा डॉक्टर विवेक बिंद्रा यांचे मोटिवेशनल स्पीकरचे व्हिडिओ असतील, तुमची पर्सनॅलिटी तिथे डेव्हलप होईल, तुम्ही तुमचं आकर्षक व्यक्तिमत्व तयार होईल, तुमच्या मनामध्ये ऊर्जा मनामध्ये ऊर्जा प्राप्त होईल आणि अगदी प्रभावीपणे तुमच्या सहकारी संस्थेमध्ये तुम्ही काम करू शकता. आपल्या वैयक्तिक जीवनामध्ये पण आपण चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी डेव्हलप होऊ शकतो, बरोबर? मी कधी असा स्पीकरवरती येईल, एक एक दोन दोन तास कधी स्पीच देईल असं मला आयुष्यात कधीच वाटलं नाही. पण मी स्वतःला डेव्हलप करत गेलो. हिरा कधी चकाकतो?
ज्यावेळेस तो सोनार त्याला काय करतो? पैलू काढतो. सोनार ज्यावेळेस त्या हिऱ्याला पैलू काढतो त्यावेळेस तो हिरा चकाकतो. मित्रांनो, आपण सुद्धा आपल्या स्वतःला पैलू काढून पाडले पाहिजे, तर आपण चांगल्या पद्धतीने मार्केटमध्ये काम करू शकतो, आपल्या सहकारी संस्थेमध्ये काम करू शकतो आणि चांगल्या पद्धतीने आपलं जीवन सुद्धा आपण सुधारू शकतो. असं ह्या लेक्चरमधून मी आज तुम्हाला व्यवस्थापनाची एकवीस सूत्र त्या ठिकाणी दिलेली आहेत. निश्चित पद्धतीने तुमच्या वैयक्तिक जीवनासाठी, आपल्या संस्थेच्या वाढीसाठी ही व्यवस्थापनाची एकवीस सूत्र शंभर टक्के चांगल्या पद्धतीने काम करतील असा मला स्वतःला आत्मविश्वास आहे. मित्रांनो, हे प्रशिक्षण देत असताना जर काय माझ्याकडून चुकीचा शब्द गेला असेल, चुकीचं मी बोललो असेल, तो माझा शब्द मला परत करा. आणि या दीड तासामध्ये तुम्हाला जर काय चांगलं वाटलं असेल, जे माझ्याकडून तुम्ही लिहून घेतलं असेल, ते तुम्ही तुमच्या वैयक्तिक जीवनामध्ये, संस्थेच्या कामकाजामध्ये वापरा आणि आपली संस्था पुढे कशी जाईल, संस्थेची भरभराट कशी होईल यासाठी जाणीवपूर्वक प्रयत्न करा अशी माझी विनंती राहील. आणि आजचं हे प्रशिक्षण या ठिकाणी संपलं असं मी जाहीर करतो. धन्यवाद.
तुम्ही ज्ञानी व्हा, तुम्ही हुशार व्हा, बुद्धिमान व्हा सारे.